नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर येथील नामपूर सटाणा रस्त्यावर येथील कांदा व्यापारी पिंटू मोथा यांचा कांद्याने भरलेला कंटेनर नामपूर येथून मुंबईकडे जात असताना येथील हनुमान मंदिराजवळ पलटी झाला. यात चालक आणि सहचालक दोघेही केबिनमध्ये दाबले गेले. यात त्यांचे पाय दाबले गेल्यामुळे स्थानिक नागरिकांनी तात्काळ धावपळ करत दोघांना बाहेर गेले आणि जे सी बीच्या साहाय्याने कंटेनर हलवण्यात आला. चालक आणि सहचालक दोघांना ग्रामीण रुग्णालयात, त्यानंतर सटाणा येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. सुदैवाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. चालक आणि सहचालक यांना रुग्णालयात हलवल्यानंतर या ठिकाणी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. या रस्त्यावर कंटेनर पलटी झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर कांदे विखुरले गेले होते. तातडीने पोलिसांनी या ठिकाणी भेट देत येथील वाहतूक सुरळीत केली. SCN NEWSसाठी प्रतिनिधी भूषण काकडे, नामपूर. धन्यवाद.
त्याला काढा रे, त्याला काढा. बाकी याले तर काढी घ्या, बाकी जाऊ द्या. काही पण घ्या रे, काढून घ्या.
जा पळत पार घेऊन.
पाणी द्या ना, पाणी द्या, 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 पाणी द्या.
पाणी पाजा ना, उठती जावं.
हो महाराज, मोठी गाडी कोणाची?